दिनांक अठ्ठावीस सहा दोन हजार पंचवीस सोलापूर जिल्ह्यामध्ये बोगस बांधकाम कामगार एजंट व दलालाचा सुळसुळाट सुरू असल्याचे महाराष्ट्र बांधकाम कामगार हक्क व न्याय संघर्ष समितीच्या वतीने गेल्या वर्षभरात अनेक वेळा कामगार मंत्री, कामगार आयुक्त, कामगार सचिव, जिल्हा अधिकारीसह कामगार आयुक्त अशा लोकांवर कारवाई करून खऱ्या बांधकाम कामगारांना न्याय द्या अशा मागणीचे निवेदन देण्यात आले. याची दखल महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री माननीय श्री ॲडव्होकेट आकाश फुंडकर साहेब यांनी खऱ्या बांधकाम कामगारांना न्याय मिळवून देण्यासाठी महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यात नोंदणी केलेल्या बांधकाम कामगारांची चौकशी करण्यासाठी जिल्हास्तरीय समिती नेमणूक करण्याची घोषणा केली आहे. अशा आदेशाचे पत्रक कामगार सचिव श्री कुंभार साहेब यांनी काढले आहे. त्यानिमित्त महाराष्ट्र राज्य बांधकाम कामगार न्याय व हक्क संघर्ष समितीच्या वतीने कामगार मंत्र्यांचे आभार मानून अभिनंदन केले आहे, असे संघर्ष समितीच्या वतीने दिलेल्या प्रसिद्धी पत्रकात दिले आहे. महाराष्ट्र राज्य व बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या वतीने बांधकाम कामगारांसाठी विविध योजना जाहीर केल्या आहेत. त्या योजनेचा लाभ घेण्यासाठी ऑनलाईन एजंट, खाजगी दलाल, ठेकेदार, नोंदणी प्रक्रिया, इंटरनेट काम करणारे कर्मचारी सह कामगार आयुक्त कार्यालयाचे कर्मचारी यांच्या संगनमताने लाखो बोगस बांधकाम कामगारांची नोंदणी करण्यात आली व येत आहे आणि भांडी किट, सुरक्षा किट, मध्यभोजन, शैक्षणिक अनुदान, घरासाठी अनुदान, मयत अनुदान, इतर अनेक योजनाबाबत कामगारांकडून हजार ते पंधराशे रुपये घेऊन ठेकेदार व दलाल गरिबाची लूट करीत आहेत. त्यांचा पुरावासह संघर्ष समितीच्या वतीने वरील सर्व शासकीय यंत्रणेला निवेदन देण्यात आले आणि त्याची तपासणी करून खऱ्या कामगारांना न्याय मिळवून देण्यासाठी समिती प्रयत्न करीत आहे. संघर्ष समितीचा रेठा लक्षात घेऊन महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री महोदयांनी कामगार सचिवांच्या माध्यमातून चौकशी समितीची नेमणूक केल्याचे जाहीर केले आहे. कामगार मंत्री व बांधकाम कामगार न्याय व हक्क संघर्ष समितीचे सर्व सर्वत्र अभिनंदन होत आहे, असे प्रसिद्धीपत्रक संघर्ष समितीचे अध्यक्ष विष्णू कारमपुरी महाराज, उपाध्यक्ष अंगद जाधव, सेक्रेटरी सोहेल शेख, खजिनदार गणेश बोठू, महिला सदस्य वैशाली बनसोडे, महिला सदस्य रेखा आडखी यांच्या संयुक्त सह्यानिशी पत्रक काढले आहे.